लोकनेते विलासराव देशमुख यांना 13व्या स्मृतिदिनानिमित्त विलासबाग बाभळगाव येथे जनसमुदायाच्या उपस्थितीत आदरांजली अर्पण. लातूर. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि लोकनेते विलासराव देशमुख यांचा 14 ऑगस्ट 2025 रोजी त्यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त बाभळगाव येथील विलासबाग येथे देशमुख कुटुंबीय, मराठवाड्यासह राज्यभरातून आलेल्या विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत सार्वजनिक आदरांजली वाहण्यात आली. राजकारणात दूरदृष्टी, अभ्यासू वृत्ती आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे विलासराव देशमुख साहेब हे एक असे नेते होते, ज्यांनी सरपंचपदापासून ते राज्याच्या सर्वोच्च मुख्यमंत्रीपदापर्यंत तसेच केंद्रीय मंत्रीपदापर्यंत यशस्वी प्रवास केला. त्यांच्या दिलखुलास स्वभावामुळे त्यांनी राजकीय विरोधकांनाही आपलेसे केले. त्यांच्या वक्तृत्वाची खास शैली आणि शब्दांवरील पकड आजही अनेकांच्या स्मरणात आहे. त्यांच्या कार्याचे स्मरण करणे आणि त्यांचे विचार पुढे घेऊन जाणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. त्यांनी सहकार क्षेत्रात केलेले कार्य अतुलनीय आहे. दुष्काळी मराठवाड्यात त्यांनी सहकार चळवळ यशस्वी करून दाखवली, ज्यामुळे मांजरा परिवारातील सहकारी साखर कारखाने आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांसारख्या संस्था उभ्या राहिल्या. त्यांच्या नेतृत्वामुळे लातूरला जिल्ह्याचा दर्जा मिळाला आणि विकासाला गती मिळाली. राजकारणाच्या नभात विलासराव देशमुख नावाचे वलय आपल्याला कायम प्रेरणा देत राहणार आहे. गुरुवार 14 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता विलासबाग बाभळगाव येथे संतवाणी हा कार्यक्रम सादर करण्यात आला. लातूरसह राज्यभरात या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदरणीय विलासराव देशमुख आणि देशमुख परिवारावर प्रेम करणारे स्नेही, मित्र, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी स्मृतीस्थळी पुष्पांजली अर्पण करून आपल्या आवडत्या नेत्याला भावपूर्ण आदरांजली वाहिली. लोकनेते विलासराव देशमुख यांना विलासबाग बाभळगाव येथे प्रारंभी माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख, राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख, विलास साखर कारखाना चेअरमन वैशालीताई देशमुख, विनायकराव पाटील, अभिजित देशमुख, डॉक्टर सारिका देशमुख यांनी पुष्पांजली अर्पण केली.
लोकनेते विलासराव देशमुख यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, खासदार शिवाजी काळगे, माजी आमदार विलास कारखान्याचे व्हाईस चेअरमन वैजनाथराव शिंदे, माजी आमदार त्र्यंबकराव भिसे, विचारवंत उल्हासदादा पवार, पोलीस महानिरीक्षक नांदेड विभाग शहाजी उमाप, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे, तहसीलदार सौदागर तांदळे, आयुक्त मानसी मीना, अशोकराव पाटील निलंगेकर, श्रीशैल उटगे, जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष अभय साळुंके, लातूर शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, तहसीलदार सौदागर तांदळे, प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय भोये, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी, मुख्य अभियंता जलसंपदा श्रीमती रुपाली ठोंबरे, तालुका कृषी अधिकारी प्रमोद राठोड, जिल्हा नियोजन अधिकारी श्री रेड्डी, उपविभागीय अधिकारी श्री नेटके, लक्ष्मीरमण लाहोटी, डॉक्टर उदय मोहिते, धनंजय तात्या देशमुख, ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे यांनी आदरांजली अर्पण केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.